Hi guys, welcome or welcome back to our channel.
Welcome or welcome back to. इथे कोण आहे? हर्षदा ताई आहे आणि इथे अपूर्वा आहे. ताई आपटली. तर आता आम्ही आलेलो आहोत सीवूड्सला, कारण की
First time आलो दोघं फर्स्ट टाइम आलो.
फर्स्ट टाइमच आलो आम्ही. एकत्र होत ना, एकत्र आपण आलोय.
नाही, आपण आलोय, दोन वेळा आलोय मे बी.
अपूर्वा, आपण ना आलो इकडे.
मी पण फर्स्ट टाइम.
ताई आणि मी चाललेलो कुठे? स्नो वर्ल्ड मध्ये.
दोन वेळा आलो होतो.
हा, दोन वेळा पण आलेलो ना, दोघी परत आलेलो ना.
दीदी,
बिछडके नाही जाणार. हा,
साठी घेऊ का?
आता आम्ही असंच फिरणार आहे. तुम्ही दोघी जा, हे बघ, तुम्ही दोघी फिरा, आता आम्ही दोघी चाललो फिरायला.
बाय बाय.
हा.
इकडे रेअर ब्युटीचे ब्रशेस सुद्धा आहेत. घ्यायचे?
घ्यायचे तुला?
चल मग.
चल, मी नाही बाबा cashier. I can't afford now.
चला.
स्टारबक्सला जावा. आमच्यासारखी लोक जेव्हा असं स्टारबक्सला येतात तेव्हा असा विचार करावा लागतो की बरं, आम्हाला काय घ्यायचं आहे. आणि इथे ताई स्वप्नाताई आलेली नाही, तीच फोन करून विचारते आम्हाला. हा, तू काय घेणार आहे? सोनल आणि एकदम प्रेमाने लिहा.
असंच लिहितो तो. असंच लिहितो लगेच.
प्रेमाने का नाही लिहित?
आमच्याकडे जा, आमच्याकडे टाइम नाही.
तिचं ठरलं. आज आमचा आज आमची नागपंचमी आहे म्हणून आम्ही खाणार नाहीये.
कुठे बसूया? तिकडे बसूया.
हा अ, म्हणजे ओपन आहे याच्यावर जस्ट.
स्टारबक्स मध्ये आलोय. आठशे एकोणीस बिल झालंय ब्रो.
सोनलची हौस होती स्टारबक्स.
माझी हाऊस नव्हती असं नको बोलू, दोघांची पण हाऊस होती.
माझी नव्हती.
काय बर्थडेच्या नंतर आत्ता आलोय.
आता आलो.
आईला फ्री मध्ये भेटलाय because it's her birthday.
तिने आधी पे करून घेतलेला म्हणून तुझा बर्थडे.
हा, बर्थडे मंथ आहे.
थांब, त्याला विचारू का? हा, पण हा असं इंटरेस्ट नाही घेते सांगायला त्याला.
आणि मग ही पण आता बघते.
हा,
आणि आता आम्ही जाऊ आणि फिरू मॉल.
मॉल.
मला सफोरामध्ये जायचं आहे, पण बघूया जाऊन.
काय भेटणार नाही तुला आता. आज काय काय घेतलंयस मेकअप प्रोडक्ट्स ऑलरेडी?
खूप घेतलेत आता, पण मला बघायला जायचं आहे, टेस्टिंग करायला जायचं आहे इंटरनॅशनल ब्रँडचे.
हा, टेस्टिंग करूया आपण. चल, मेकअप.
ताई पण आहे मेकअप आर्टिस्ट.
ए चला आपण चीक टमाडम डम करूया आता. ते काहीतरी
चीन टप चीन टपाक डमडम असं येते.
चीक
चीन चीन चीन
राहू दे कोमल.
चीन चीन टमाट
टमाटर.
चीन
डमाडम डम
चीन टपाक डमडम.
चीन टपाक डमडम
चीन बोलते ही. चीन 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 चीन. काय आलं माझं
ची आलं माझं जागेवर साफ साफसफाई करायला आले मी.
व्हिडिओ काढण्याच्या नादात हिने पूर्ण माझी पॅन्ट पण. शी यार,
करते यार, मला लागलं.
शिट यार. दीदी हे काय केलं?
सॉरी.
व्हिडिओ एकच घ्यायची होती, त्यात पण असं काय केलं यार.
आम्ही गाईस एच एन एम मध्ये आलोय. काय घ्यायचं ते ठरलेलं नाहीये. आता दोघी बघा फोन मध्येच आहेत नुसतं. ताई आली शॉपिंग करायला. आम्ही तर एवढे शॉपिंग करून करून रोज दमतो, तरी पण आम्ही मुली घेऊन दोघंच होतो तेव्हा घेतलेला.
आम्ही
काय घेतलेलं
एक माझा
आपण बड्डेचं तुझं एच एन एमचं. मी अख्खा एच एन एम पालता घालतो, पण तरी आम्हाला आवडीचं काहीच नाही मिळत. असं का होतं? का होतं का? Outfit check. मी रील शूट करणार आहोत. आई तिकडे गेली गाडी.
मी व्हिडिओ काढते, तू चालू आहे. ब्रो.
अच्छा ती हे बघणार कॅमेरा अँगल कुठे गोऱ्या दिसतोय. एवढा आम्ही फिरतोय,
येस, डन.
आता कुठे आलो गोरो बघ.
सेमच दिसतंय.
सगळं सेम सेम दिसतोय बोलतो.
कॅट वॉक झाला माझा. छान येत आहेत पण.
हा इथे असं पाहिजे, इथून इथून असं.
इथे घे बस.
हे बा असं अशी छान येते व्हिडिओ.
बॅकग्राऊंड पण ठीक.
आता आम्ही इथे रॅम्प वॉक करतोय पुमाच्या बाहेर.
आम्ही बोललो थ्री टू वन तेव्हा खाली.
अख्खा मॉल आता संपेल, बंद होईल, तरी आमचे रील्स ना. Videographer Harshada Mhatre in the house. चला
हा ना, मला पण मूवी बघायचं मन होतं.
बघ सगळे आता हा ना हा ना ना.
मी बोलत होती की आपण काही घेतलं नाही.
हे हे हो सिरियसली जरा आमचं
आवडायला तर पाहिजे. सध्या आपली चॉईस अशी झाली आहे ना.
चॉईस हे बघ किती छान आहे, इथे फोटो काढायला पाहिजे.
आमचं टॉप क्लास झालं आमचं. नको गप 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 इकडे
ब्लॅक आहे, ब्लॅक आहे, ब्लॅक आहे.
चालतं, एस्थेटिक असतं.
येस.
स्टेशन पासून लांब लागूनच आहे ना मॉल, बंद होत नसेल कदाचित.
काय
कोणतरी बोललेला फोन.
कोण बोललेलं?
हा, फोन मीच बोलले.
काय काय फोन आता खाली ठेवायचे, बसायचे आणि
जाऊन फोटो काढले. आता ठेवायचे, आता जरा बोलायचं, सिक्रेट सांगाय.
ब्लॉग चालू ठेवू शकतो.
आता आम्ही आम्ही खूप एकमेकांना
सिक्रेट. ती कोमलने स्टोरी ठेवलेली ना, शॉपिंग, लग्नाची शॉपिंग, त्याबद्दल.
आता सिक्रेट्स
स्नॅपला ठेवलेली,
अच्छा, हा काय?
त्याबद्दल स्नॅपला
इन्स्टा ठेवलेली.
लग्नाची शॉपिंग
नाही ग, पहिले ती शॉपला गेलेलो ना.
स्वप्नाताईच्या घरी.
येस, आणि तिथे काय धुमाकूळ काय घालणार आहे तेव्हा बघा.
रात्रभर आज नाईट आहे.
येस,
हा, आज आमची नाईट आहे, आज आमची गॉसिप्स.
नेहमीप्रमाणे फ्रायडे नाईट.
हा, फ्रायडे नाईट, तिथे आम्ही वेगळी गॉसिप्स करणार.
फ्रायडे नाईट आहे आज आमची. येस,
ते खूप कमी झाले.
गोरी करेन ना मी. तर आता ए लाईट पण गेली, आली आली. तर आता आम्ही भरपूर व्हिडिओज आणि फोटोज पण आता नेक्स्ट टाइम नको असं.
बोलायला तर काय भेटलंच नाही.
हा ना, सिक्रेट्स काय शेअर देवानी ते काय नेहमीच बोल झालं ना, रोजच देतो.
देवाणघेवाण झालंच नाही.
कालच रात्री, काल का परवा रात्री एवढं बडबड केली आपण.
परवाच नाही. फोन ना उठाना होता है.
इथे आम्ही आलेलो आहोत ताईच्या घरी. As usual she is in kitchen, आमच्यासाठी काहीतरी कुक करते जे आम्ही तिला सांगितलं, because आता आमचा व्हेज आहे.
आम्ही स- खूप सारं
मी पण you know मी पण श्रावण सोमवार करते.
श्रावण केलाय मॅडमनी.
येस,
मी नाही केलाय,
बाबा आहे तुझ्यासाठी स्पेशल.
मी खाऊन पिऊन म्हणजे फक्त सोमवार नाही करणार आहे, वेगळ्या प्रकारचा श्रावण आहे माझा.
पण मी खाणार, हेच मी खाणार. ते समजूया आपण की मी
नाही तर ताईचं आम्हाला आवडतं नॉनव्हेज हातचं बनवलेलं, बट तिला आम्ही सांगितलं व्हेजच बनव, कारण की आम्ही व्हेज खाऊ म्हटलं.
येस आज व्हेज.
आणि इथे आमचा बनी झोपलेला आहे, घुंगराले बालोवाला.
चालूच आहे का
ह्याला चा पप्पी कोणी घेतली अशी? इथे बनी आहे जो झोंबिवली बघतोय. झोंबिवलीवरून आलोय आम्ही. इथे बघ, झोंबिवली झोंबिवली चावला आणि दादाने करामत केली आहे हाताची.
जॉम्बीनी चावला.
हाताला दादाला बिचारायला लागलं.
वरती वरती बघ.
आणि इथे बघा स्टॉक
चालते मी.
कुठला पाहिजे?
सेल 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 गाईज, पंधरा ऑगस्ट सेल लागलेला आहे.
कोणता पाहिजे सांगा. सेल सेल
टॉईजचा
सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे.
होल्डन नाही.
शंभर का एक, शंभर का एक.
हे इकडे पण आहे.
इथे पण आहेत.
buy two get one get one free.
ते कसं माहिती पडतं पासवर्ड मला
आणि ह्याला उठवा, मला ह्याला चावायचंय.
पण कसं माहिती पडतं पासवर्ड?
गाईज, आता आम्ही जेवायला बसलोय आणि एक नंबर झाला आहे. सुगरण सुगरण कुठे गेली?
कोण असेल गेस करा.
एकच आहे आमची सगळी स्वप्नताई.
तुम्हाला व्हेज नॉनव्हेज काही खायचं असेल तर स्वप्नाताईकडे या.
ताई तुला बोलवतायत कोकम.
नाही, आता आपण रील्स काढण्यापेक्षा आपण एक आम्ही एक हॉटेल ओपन करणार आहोत.
नाही
हा, ज्यात स्वप्नाताई शेफ.
सगळेजण काही ना काय करतायत, तर आम्ही आता आता ठरवले हॉटेल ओपन करायचं आहे ना.
हम्म, तेवढं तेवढं
कॅशियर, एक कॅशियर
तेवढंच कॅशियर इकडे.
तेवढं तर.
नाही यार, मी बसते कॅशियरला.
मस्तच झालंय जेवण.
मस्तच झालाय.
मी अजून खाल्लंच नाही.
चला आम्ही
जेवतो आणि मग भेटतो.
भजी सो सोबत हम्म.
पावसाची मजा. पाऊसच नाही.
चला गाईज बाय, नंतर भेटतो.
ती बारा वाजता, पण आता किती वाजले? बाराच ना? आणि हे लोक ब्लॉग ब्लॉग बघते. काय बोलते मी? बिग बॉस बघतायत, बिग boss.
Boss, Marathi Bigg Boss.
कोण कोण तुम्ही कोणाच्या साईडने आहेत?
अजून तरी कोणाचाच नाही, अजून बघतोय.
मी पण नाही कोणाच्या.
मी माझ्या साईडने.
मी आम्हाला आम्हा चौघांपैकी कोणाला बिग बॉस बघायचे
की चौघांना पण चौघांना.
कमेंट करून सांगा कोणाला बिग बॉस मध्ये बघायची इच्छा आहे तुम्हाला. तसं आम्ही जाणार आहे, तसं आम्ही जाणारच आहोत लाडात.
ए एक वाजला, एक वाजला.
नाही बाबा, भांड आमच्याने नाही होत.
भांडणं करायला.
आम्ही एकदम साध्या सुध्या मुली आहोत.
एकदम साधा बिचारा.
What was that रे? ओ, आम्ही कोणाशी भांडतच नाही ना.
बिलकुल नाही.
नाही भांडत पण खरं नाही.
खरोखर नाही भांडत.
गौर से इस चेहरे को देखो, हिच्या बाजूची, तिच्या बाजूची लास्ट. अरे सवय असते रे, भांडायला पाहिजे ना. असं एवढं साधं सुद्धा राहून याच्या
आम्हाला शिकवा यार कसं भांडायचं, प्लीज आम्हाला शिकवा. ना झूठ.
इतना झूठ सगळ्यांना माहिती आहे.
तो बघ ना कसला खुश होता सीन बघ त्याला एवढा बघ बघ ना बाबा.
बोलतील आधीच्या व्हिडिओ मध्ये पण.
पोरी कधी भांडणार ना असं कधी
तो सीन बघ ना, हे बघ ना निलेश, हा सीन बघ ना, हे बघ, हे बघ.
ए पाठी घे, पाठी घे, पाठी. हे काय?
कुठला सीन आहे?
ए थांब ना, पाठी
मला पण बघायचंय. उचलू का अशी?
आता आमची डे चालू झालाय.
उचलू? ओ, आता आमचा डे चाल.
मस्ती करतो तेवढा लक्ष नाही करत.
तुला याला खेचत मागे घेतली. Ready steady go.
तुला काय झालं मोबाईल?
Ready steady ready.
नाही, फोन कुठे गेला आता?
तू तो घे तू
नाही, तुझा आहे. हे बघ, ह्याने घेतला. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
दे दे फोन दे.
आमची आता डे डे पाळी चालू झाली.
तो घे
आमची आता दिवस पाळी चालू झाली आहे. आम्ही आता दिवसाचं रात्र कमी, आमची दिवस झाली आहे.
काय दे.
Ready steady. God.
बाबा बाबा.
कधी अशी वागलीस तर आमचं सुद्धा नाही ऐकत आहे यार ही.
नक्ष नक्ष कोमल मावशीला घे.
कशी
बनी सारखी उलटी पालटी कर.
हा, चोरमा मोरमा कर.
बाबा त्या बनीची काय हाल केले.
आईच्या गावात आपण कोणतरी आपण आपण
दुसरी लहान आहे यांच्यामध्ये कोमल.
अडशू इधर से ले लो.
बाबा मला डोके फोडतील हे.
दमलो दमलो आता आम्ही
हा नक्ष लय मस्ती करे.
दमलो.
ए, थांब रे बाबा. खतम झालं आता, मी हारली.
बाबा.
दमलो.
ताई, यांना जेवण कर परत जिरलं यांचं.
ए उठ. आईच, अरे.
डब्ल्यू डब्ल्यू मार याला, मार मार याला, दादाला मार.
ए डिशम डिशम डिशम.
मला मारायचं.
आई शपथ भाई, कशी डेंजर आहे.
खतरनाक आहे ताई, काय खाऊन पैदा केलाय ना.
हा ना. बनीला पकड.
डेंजर आहेत सगळेच सगळेच.
माझे पाय नको पडू. कोमल मावशी.
ए नक्षी नाही, मुझे नाही लढना भाई नक्षी. मला वाटलं पाणीच्या बोलते तू. ए नको, माझ्याशी नको ग बाय.
ये नक्ष नक्ष.
बनी हेल्प मी.
बनी पळाला.
बनी बनी वाच.
ताई, मी नवऱ्याला माझं नाव सांगणार, नक्ष मला मारतो.
हा हा.
बनी बघ ना.
नक्ष नक्ष नक्ष.
बनी बनी जाऊ.
आणि पकड.
बनी कमल मावशीला.
ह्याची इच्छा होते, ह्याची इच्छा होते माझ्या पाठी.
येस, नक्ष विनर. नक्ष विनर आहे. नक्ष
मसाज पण करतो.
नक्ष विनर आहे.
बसायचं का तुला?
कोमल मावशी हरली.
हो, हे बघ.
ए त्याचं डोकं आपण.
कसं तरी वरतून म्हणजे असा आवाज येतोय ढोलचा, ठोकचा कसला.
वरतून येतोय का खालून आहे?
तर आम्हाला एक काय माहिती, तर आम्हाला समजत नाही लिटरली की म्हणजे काय होतंय.
आणि तितकं सोनल एक काहीतरी बोल.
सोनलने सांगितलं की दादा दरवाजा लॉक केलाय का? मी बोलली ना पहिले
नाही नाही, अरे हा ते तू बोललीस.
की दरवाजा तरी लावला का?
नव्हता दादा केलेला. दादा मला दे.
नव्हता केला. ही सोनल गेलेली ना बाहेर,
आ, आणि
व्हेरी गुड.
तेव्हा तो उघडाच होता.
दरवाजा पण लॉक नव्हता
कचरा टाकायला गेलेली आणि दादा बोलला की मी लावतो नंतर, आणि आम्ही इथे येऊन झोपला. अजून दादानी दरवाजा लावलाच नव्हता.
नव्हता आणि आम्ही सगळे बेडरूम मध्ये, कोणच नाही हॉलमध्ये बाहेर.
आयुष्यभर. आणि पूर्ण दरवाजा उघडा आहे माहितीये का, बाहेरचा पण आतला पण, दोन्ही पण.
जाऊ.
खतरनाक. आणि निर्लज्जासारखे आम्ही झोपलो इकडे.
ठेव तिथे तुम्हाला वाटत नाही.
आता आम्ही झोपतो, भेटूया.
ताई बघ घोडे विकून झोपलीये.
ताई गुल.
मी तुमच्यासोबत नाईट मारणार आहे.
ताई अर्धा झोपेत अशी आहे.
नाही
आता आमची नाईट गाजणार बाय. पेरेंट्सला बोलवायचं प्लॅन करतोय आम्ही.
हात ठेवलास असं बोट ठेवायचं तिथे आणि
हे केलं बघ.
Just shut up.
तुला विचार, कोणाला तरी बोलवायचा आतमध्ये.
Just just shut up and go to sleep.
आपण बोलूया का आता?
बोलू शकतो आता.
चला.
खरं.
काय पागलगिरी करताय काय? मी पागल नाही रे.
स्वप्न द्यायला उठवा.
मी एवढी पटतोय सोनल तुझ्या गोष्टीमध्ये.
मी खूप आहे भाई, मला नाही पटत. तुला माहितीये मला अक्षरशः स्वप्न येतात जर मी ह्या गोष्टींबद्दल सारखा
आजीला बोलूया का?
ते डोक्यामध्ये विचार राहतात ते मग
विचार केला तर.
अरे असं काही नाही रे पागल, तू मस्करी करतो, तुम्ही काढताय वगैरे.
तेच घेऊन बसतो आपण.
नाही आमचे झालं ते, पण ते पहिलाच होतं, आता काय नाही.
अरे कधीतरी कॅमेरा समोर मी प्रेम दाखवते तर घ्यायचं.
ठीक आहे, दे.
आता तर काय नाही, पहिला व्हायचं ना.
आता कशाला?
दे ना.
हा.
नाही असतं हे.
नहीं, वो
आमचं गावी
निघ मग
एक ही बार मिलता है.
पण झालंय आमच्या सोबत.
चल.
हा, असतात.
पण आम्ही नाही बघितलं. आम्ही हो
काही जागा आहेत ना, त्या जागेवर असतात,
आता रात्री
आहे असतात.
सगळ्याकडे नाही. त्या जागा तशाच आहेत अजून, तिथे काही करू शकत नाही.
गोष्टी चालू आहेत आता रात्री भूताच्या गोष्टी चालू आहेत.
म्हणजे ते त्यांचा पण काळ असतो, मर्यादा असते, ती संपली की संपतात.
दादा गोष्टी सांगतोय.
संपले हा.
भूताच्या.
दोन पण कधी रात्री अ, अमावस्या पौर्णिमेला ते असं सबेना वगैरे निघतो असं आहे.
सभे ना.
हा, आमच्या गावी आहे भूताचं निघतं. अमावस्या का पौर्णिमेला काहीतरी आहे ना.
आम्हाला काहीच नाही माहिती.
त्यांचे ना असे एक हे असते, जागा असते, म्हणजे पूर्ण गावाला ते लोक ना, म्हणजे असे पूर्ण जेवढे असतात ना मेलेले माणसं, त्यांचं असं पूर्ण फिरतो, त्यांचा फक्त काठीचा आवाज येतो.
पण बिचाऱ्यांना कशाला बोलवायचं? ते एन्जॉय करतायत
असं नाही.
हा,
नाही, पण त्या
त्यांची नेक्स्ट
आमच्या गावी असं
लोकांनाच पाहिजे
न्यू.
आहे.
असेल तर बोलव बोलवण्याचं त्या
माझे मामा होता ना, मामा,
हा
लोकांनाच पाहिजे असेल तर.
मामा आजोबा, ते काय करायचे, ते काम करायचं देवांचं सगळं विंचू हे लोक ना, साप बीप मेला, कोणाच्या अंगात आले
ते कोण तुला येऊन सांगणार? तर तुला माहिती की त्यांना यायचंय परत. ते एन्जॉय करतायत त्यांची दुनियामध्ये, एन्जॉय करू द्या.
नाही, पण त्या लोकांना
काय आले, सगळं उतरवायचे.
हा.
हम्म, समजा ते लोक बोलतायत स्वतः की आम्हाला यायचंय.
ते काय करायचे, त्यावेळी खूप व्रत असतात त्या लोकांना.
शटअप आता चल, मला झोपू दे, चल बाय गाईस.
त्यावेळी अमावस्येच्या रात्री
आता आमची रात रंगणार आहे गप्पांनी.
तुम्ही तो.
त्यांना रात्री बारा वाजता.
तुझा कुठे डान्स आहे? आता याच्यावर तू डान्स करून दाखव, मग तुला हे बनवायचं व्हिडिओ.
गुड मॉर्निंग, हा आहे नेक्स्ट डे आणि मॉर्निंगला ताई आमच्यासाठी खास ब्रेकफास्ट बनवते. बिचारी दरवेळेला किचनमध्येच असते आम्हाला काही ना काहीतरी स्पेशल बनवून द्यायला. आज काहीतरी स्पेशल सँडविच आहे. कुठला आहे हा sandwich?
Cheese sandwich.
Cheese sandwich. आणि मी एक्सायटेड आहे because इथे सगळं टेस्टीच असतं. आणि खरंच मी येणार आहे इथे ट्रेनिंगला लग्नाच्या आधी, म्हणजे कसं फुल ट्रेन जाईल, म्हणजे असे सासरकडचे म्हणजे एकदम असे खुश ना, नाही ते एकदम खुश होऊन जातील सगळे. तर चला बेड. आणि आता गाईज माझं सॉन्ग पण रिलीज झालंय, तुना प्यारमा फुलझडी. तर खूप भारी झालंय, खूप म्हणजे खूप भारी झालंय सॉन्ग. तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, लवकर बघा. I hope तुम्ही बघितलाच असेल सॉन्ग, कारण की हा ब्लॉग पडायच्या आधी सॉन्ग तर तुम्ही इन्स्टावरून बघितलं असेल. तर कॉमेंट करून सांगा कसं वाटलंय माझं फर्स्ट टाइम खानदेशीमध्ये काम केलेलं. आणि या चला आता आम्ही नाश्ता करतो.
तर गाईज, नाश्ता आलेला आहे आणि ते बनी
बनीचे हेअरस्टाईल
बनीची हेअरस्टाईल चालू आहे.
आजकालची पोरं बघा, फोन हातात दिला की संपलं. नाही तर त्यांच्या अंगात कोण येतं काय माहित.
तिकडे कुठला मूवी लावून ठेवलाय काय माहिती. ए बनी,
स्माइल कर, स्माइल कर. बघितली, केली लगेच. आता खाऊन घेते.
सॉन्ग आलंय दीदीचं आणि त्याची शेअरिंग चालू आहे.
अम्मी टेस्टी, मला खूप जास्त आवडलं. एवढं भारी ताईने बनवलंय ना, खातच राहू, एवढं टेस्टी. बाहेरच्या पेक्षा भारी झालंय सँडविच, एकदम भारी बनवले ताई. एक नंबर झालाय, एक नंबर. गुड न्यूज आहे एक, ती तुम्हाला नेक्स्ट व्लॉग मध्ये समजेल. We are so excited. Good news.
ताई पुन्हा प्रेग्नेंट नाहीये.
हा ती नाही आहे गुड न्यूज. गाड्या आल्या, थांबा. झुडिओ मध्येच येतो, कारण की इथे खारघर मध्ये दुसरं काय यांच्याकडे नाहीये. येऊन येऊन यांच्याकडे झुडिओच आहे यांच्या खारघरला.
ए हे बघ, घेऊन जाऊ.
ए ही बघ, आई शपथ, डेंजर आहे. डायरेक्ट बोलते घेऊन जाऊ.
आणि तू पुन्हा आता
बघू आता. पोपट झाला माझा, व्लॉगच चालू नव्हता. झाली शॉपिंग, आता आम्ही घरी चाललो, पण ही जाऊ देत नाहीये.
थांब ना,
बाई जाऊ दे ना.
थांब थांब, आज नाही जायचंय.
बाय.
बाई
बिग बॉसचे हाय झालेत.
परिणाम, बिग बॉसचे परिणाम झाले डोक्यावर.
टर्न घ्या
ही पण बसली परत. आता आता ही कुठे बसेल?
बाई, बस.
म्हणजे उलटा टर्न घ्यायचा.
हा
हा, कुठे जायचं सांगा फक्त मला.
स्टेशनला जायचंय, पण हिला या रस्त्याला सोडा.
अरे इकडे कुठे जायचंय?
हा, या रस्त्याला फक्त सोडा,
हिला या रस्त्याला सोडून द्या.
म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या इथे सोडा आम्हाला सगळ्यांना.
ऐ, पागल, हिला एकटीला आम्हाला जायचं स्टेशनला. ही काय आम्हाला सोडत नाही. काय खरं नाही, काकांनी सोडलं म्हणून.
नाही नाही,
हा ना, नाहीतर
नाहीतर पण हिला सगळे सोडतात.
मला
बरोबर.
मला रडायला,
हे रडते का?
तो छोटा पुढारी मला रडायला येते, तू चाललाय.
आम्ही काय आम्ही काय सासरी चाललोय?
तो छोटा पुढारी मला रडायला येते, तुम्ही चाललाय. बाई बघ बाई,
येतो ना आता, आता येतोच आहे आपण. आता आपण एकत्र एन्जॉय करायचं आहे.
थांबा जरा साईडला जरा.
थांबा इकडे साईडला, आता आपण भेटणारच आहोत.
बाई एवढ्या लवकर आलं.
गुड न्यूजच आहे ना.
गुड न्यूज, कोमलकडे गुड न्यूज आहे.
गुड न्यूज आहे तर तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये समजेल.
ही बघ हिने माझी, हे बघ.
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. One piece. Bye,
बाई बाय.
बाय
भेटू आपण पुन्हा.
जा साड्या बघ आता.
आणि आम्हाला पाठव फोटोज कुठल्या साड्या.
बाय बाय.
बाय.
इकडे जायला
साड्या समजलं का?
इथून बघ.
गुड न्यूज, साड्या. आता आम्ही साड्यांची शॉपिंग करतोय बसता.
Bye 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 bye.
bye. काका बोलते चला. झालं.
चला गाईज, आता आम्ही निघालो निघालो फायनली.
खूप झालं फायनली.
आणि मला एवढी बेकार सर्दी झाली आहे, मला काय सुचतच नाही ॲज युजल.
नेहमी ॲज युजल.
चला
कधी सर्दी नसते हिला.
चला आता आम्ही जातो, बाय. गाईज, आम्ही ऑटोमध्ये बसलोय. हा आहे इव्हनिंग पार्ट, इव्हनिंग पण नाही, नाईटच आहे. आम्ही दोघींनी ठरवलं, म्हणजे हिला जायचं होतं एक्सपेरियाला शॉपिंग करायला, सो आम्ही डिसाईड केलं की चला जातो. आणि आता वाजलेत नऊ, आठला निघालोय, आठलाच निघालो ना,
पावणे आठ.
हम्म सेवन फिफ्टी सेवन फॉर्टी फायला निघालो आणि आता नऊ वाजले तरी आम्ही ऑटोमध्ये आहे. आणि <laughs> तेच आम्ही बोलतोय, बरं आता तिथे गेल्यावर हिला जे शॉपिंग करायचं ते बंद झालं तर मग असं होईल की आम्ही रिक्षात फिरायला आलोय.
रिक्षात फिरायला आलो.
खरंच कठीण आहे. आता बघूया मॉल चालू आहे का. एक्सपिरियाला जाताना असंच होतं आमचं नेहमी, ट्रॅफिक एवढी लागते. मी आली घरी, थोडा वेळ झोपली एक तास, काहीतरी फाईव्ह थर्टीला पोहोचलो, सहा वाजता झोप सहा वाजता झोपली, सातला उठली आणि लगेच आलो आम्ही. टॅलेंट माझ्यात. जिम करतो एवढंस आणि पैसे खर्च करतो एवढे. शूज परत पुन्हा एकदा डिकॅथलॉन मध्ये शूज घ्यायला आलाय आणि काहीतरी मी बघेल, बघू दे.
माझी मम्मी बघेल. जिम करतो एवढूस.
हा, पैसे खर्च करतो एवढं.
हकलवेल मला.
चला बघूया काय आहे. आउटफिट चेक द्यायला त्या मिररला बघ किती भारी आहे. झाल्यावर हे इम्पॉर्टंट आहे खाणं. पुन्हा एकदा हे कुठला तुझा फ्लेवर होता?
बेरी.
बेरी आणि हा माझा पीच. आणि आता आम्ही जेवतोय, जाम भूक लागले बा बेकार. आणि दोघे आम्ही करतोय जिम. खरंच आम्ही बारीक झालो, पण एवढं खाऊन पण आम्ही बारीक झालो, कसं काय झालो ते आम्हाला समजत नाहीये, पण आम्ही झालोय बारीक.
हा, मला माझ्या जीन्स टेन्शननी बारीक झालं.
टेन्शन कसलं आता तू सांग, टेन्शन काय आहे?
टेन्शन कोणाला नसतं. आता पैसे उडवले की रात्री मला टेन्शनच नाही, एवढे पैसे उडवले.
पै- पैसा ते बघ, आ, म्हणजे मला लागायलाच पाहिजे, मला लागलं का- जाऊ दे काय बोलू, पण पैसे आम्ही कमवू तेवढी आम्ही मेहनत पण करतो पैसे कमवायची. आणि काय
पैसा तो हात का मेल आहे.
हा पैसा तर भात का मिळेल आणि आम्ही कष्ट पण तेवढेच घेतो म्हणून स्वतःच्या कष्टाने खातो, असं नाही.
हा.
आता आम्ही एकत्र स्टर्लिंग मध्ये, तरी माझा कॅमेरा खराबच आहे पण ठीक आहे जाऊ दे. स्टर्लिंग मध्ये आम्ही एकत्र होतो आणि आम्ही त्यावेळी सोबत एवढे नाही, आपण मजा, आपण एकत्र तर होतोच, आपण ऑनलाईन ऑनलाईनच होतो आम्ही, आम्ही रिअल लाईफ मध्ये भेटलोच नाही.
होतो म्हणजे आपण ऑनलाईन. अजिबात.
हा मला
म्हणजे ते वेळा ठाण्याला येऊन गेली पण तुम्हाला भेटली नाही.
सो सॉरी, पण आज आम्ही भेटलो, पण आम्हाला वाटतच नाही आम्ही पहिल्यांदा भेटलो.
फायनली मी कोमलला भेटले.
भेटो आता कुणाला भेटवतोस. तिथे वा- वाट बघत होती मी, वॉशरूमला जात होते आणि तिथे मला स्नेहल भेटली. स्नेहल ताई मी बोलतो कधी ताई स्नेहल बोलते, मी तुला काय काय बोलते, तर ती भेटली. मग मी वॉशरूमलाच नाही गेली, मी रिटर्न आली.
तिथेच वीस पंचवीस मिनिटं.
तिथेच दहा पंधरा मिनिटं मी तिथेच घालवले तिच्याशी बोलण्यात वगैरे. ती इंट्रोड्यूस करत होती सगळ्या फ्रेंड्सला वगैरे. मग आता आम्ही चाललो, निघालो, अख्खा मॉल बंद झाला.